नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आलेलो आहे आपण या प्लॉटवरती. आपण बघू शकता इथं गवत किती प्रमाणात वाढलेलं आहे, पूर्ण काडी जाड झालेली आहे गवताची. तर ह्याच्यावर आपण कुठलं तणनाशक वापरलं पाहिजे? तर बघा आपण शेतकरी मित्रांनो, इथं सुमिटोमो कंपनीचा आपण सुमीमॅक्स घेतलेलं आहे आणि सुमिटोमो कंपनीचा सुमीनारा घेतलेला आहे. चोपन्न टक्के ग्लायफोसेट असलेला हा मॉलिक्युल आहे. तर ह्याचा रिझल्ट आपल्याला आठ दिवसात दिसून येतो. आपल्याला सुमीमॅक्स घ्यायचं आहे पाच ग्रॅम प्रति लिटर पंप, पंधरा लिटरच्या पंपाला आपल्याला घ्यायचं आहे इथे पाच ग्रॅम आणि सुमीनारा आपल्याला इथं घ्यायचं आहे दीडशे मिली. तर आपण इथं शेतकरी मित्रांनो आठ दिवसात आपल्याला याचे रिझल्ट दिसून येतो. लवाळ असू द्या, काँग्रेस असू द्या, चील असू द्या, हरळ असू द्या, त्याच्यानंतर चिटका असू द्या, प्रत्येक प्रकारचं गवत ह्याच्यात आपलं जातं. फक्त एक काळजी घ्यायची, आपलं जर दुसरं पीक जर शेजारी असेल तर त्याच्यावर उडणार नाही, आपण याची दक्षता घ्यायची. कपाशी शेजारी डायरेक्ट कपाशीवर उडायला नाही पाहिजे. वाटलं तर तिकडची साईड थोडी सोडून मारलं तरी पण चालेल. अतिशय सुंदर याचा रिझल्ट आहे. आपण आठ दिवसांनी परत ह्या प्लॉटवरती. नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं आपण पाच दिवसापूर्वी सांगितलं होतं, आपण इथं सुमी नारा आणि सुमी मॅक्सची फवारणी केली होती आणि आपण सांगितलं होतं पाच दिवसानंतर आपण परत ह्याचे रिझल्ट प्लॉटवर जाऊन दाखवूयात. तर आपण इथं बघू शकता काँग्रेस, आपला लवाळा, धोत्रा बित्रा आपलं सगळं जळलेलं आहे. सगळ्या प्रकारचं गवत ह्या तणनाशकने जातं. तर बघू शकता फक्त पाच दिवसात काय उत्तम प्रकारचे इथं रिपोर्ट आपल्याला दिसत आहेत. तर आपण दाखवूयात, आपण इथे एक पंप मारायचा सोडला होता, तिथे आपल्याला काय फरक दिसतो. तर इथं आपण शेतकरी मित्रांनो बघू शकता किती प्रमाणात आहे आपलं गवत वाढलेलं होतं. सगळ्या प्रकारचं गवत आपल्या प्लॉटमध्ये होतं आणि आपण इथं बघू शकता आपल्याला रिपोर्ट काय आलेले आहेत. तर अतिशय उत्तम प्रकारचे आपल्याला रिपोर्ट इथं बघायला भेटतात. तर नक्की आपण इथं सुमीनारा आणि सुमीमॅक्सची फवारणी हे तण घालण्यासाठी करावी. धन्यवाद.